हाय फ्रेंड, नमस्ते. आज आहे ना थर्टी फर्स्ट आहे, तर आज ना आमच्या घरी बनणार आहे चिकन बिर्याणी. तर चला तर मग आता मी बनवते चिकन बिर्याणी. तर आता चिकन बिर्याणी ना मी एक किलोची बनवणार आहे. तर इथं ना मी एक किलो चिकन घेतलेलं आहे आणि चांगलं स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे. आणि इथं ना बासमती तांदूळ घेतलेले आहेत आणि हे पण दोन वेळा चांगले धुतलेत आणि पाण्यात ना घालून ठेवलेले आहेत मी भिजायला. तर आता ना मी कढई ठेवले गॅसवर. तर आता ना मी कढईत तेल घालून घेते. आता ना तेल गरम झालेलं आहे, तर आता तेलामध्ये ना मी तेजपत्त्याचे पाने घालते दोन, दालचिनीचे तुकडे घालते दोन तीन, चार लवंगा, चार पाच काळी मिऱ्या घालते, दोन वेलची आणि इथे ना लांब कांदा कापलेला आहे तो मी घालून घेते. आता कांदे आता घातलेत मी. तर आता ना कांदा लाल होत तर मी परतून घेणार आहे. तर मी चिकन बिर्याणी ना लेअरवाली चिकन बिर्याणी बनवणार आहे, म्हणून मी ना आधी ना चिकन बनवून घेते. तर आता ना कांदा लाल होऊस तर मी परतून घेणार आहे. कांदा आता लाल झालेला आहे. त्याच्यामध्ये ना अद्रक लसूण पेस्ट आहे ती घालून घेते, दोन चम्मच परतून घेते मी अद्रक लसूण पेस्ट. दोन मिनिटांना चांगलं परतून घेणार आहे मी. तर आता अद्रक लसूण पेस्ट ना परतून घेतले मी. आता याच्यामध्ये मी घालणार आहे लाल मसाला तीन चम्मच, गरम मसाला दोन चम्मच, हळद थोडी, चवीनुसार मीठ, मिक्स करून घेते मी मसाला. इथं मी दोन टमाटर बारीक कापलेत ते पण घालते. टमाटर ना मी आता मिक्स करून घेते.
आणि आता टमाटर ना मी दोन मिनिटं चांगलं शिजवून घेणार आहे. तर आता टमाटर ना शिजलंय. तर आता याच्यामध्ये ना इथं बिर्याणी मसाला आहे तो घालते मी दोन चमच. मिक्स करून घेते मी मसाला. हिरव्या मिरच्या आहेत चार कापलेल्या लांब, त्या पण घालते. मिक्स करून घेते. तर आता मिक्स करून झाले. तर आता ना मी चिकन घालते. तर आता ना मी चिकन मिक्स करून घेते. झाले आता मिक्स करून. तर आता ना झाकण ठेवून घेते मी पाच मिनिटासाठी. तर आता झाकण काढून ना चिकन बघते मी. मिक्स करून घेते मी चिकन. तर आता याच्यामध्ये ना मी लिंबू पिळून घेते. एक लिंबू पिळते पूर्ण. मिक्स करून घेते मी. तर आता मी लिंबू ना मिक्स करून घेतलंय. तर आता याच्यामध्ये ना मी इथं एक मोठी वाटी ना दही घेतलेली आहे. तर आता मी ना दही घालून घेते. आणि त्याच्यामध्ये ना इथं कोथिंबीर कापलेली आहे बारीक, ती पण घालते. पुदिना पण बारीक कापलेला आहे तो पण घालते मी. तर आता ना मी हे सगळं ना मिक्स करून घेते.
तर आता ना ही दहीची वाटी आहे, त्याच्यामध्ये पाणी घालते मी अर्धा ग्लास, मिक्स करून घेते मी आणि ना चिकनमध्ये घालून घेते मी, मिक्स करून घेते. तर आता ना चिकन मिक्स करून घेतले मी, झाकण ठेवते मी दहा मिनिटासाठी. तर आता ना मी तांदूळ शिजवून घेणार आहे. तर गॅसवर ना टोपामध्ये पाणी ठेवलेलं आहे, अर्धा टोप पाणी ठेवले. आता त्याच्यामध्ये ना मी इथं खडे मसाले घालते, पाच सहा लवंग, दोन छोटी वेलची, दालचिनीचे तुकडे दोन तीन, पाच सहा काळी मिऱ्या, दोन तेजपत्त्याची पानं, तेल घालते मी एक चम्मच आणि मीठ घालते मी. आणि आता त्याच्यामध्ये ना मी लिंबू पिळून घेते अर्धा. तर आता ना पाण्याला उकळी आलाय. आता मी हे बासमती तांदूळ घालून घेते टोपामध्ये. झालेत आता तांदूळ घालून. तर आता बघते मी चिकन झाले का, मिक्स करून घेते मी. तर आता याच्यामध्ये ना मी इथं तळलेला कांदा आहे तो घालून घेते, मिक्स करून घेते मी.
झाले आता चिकन, गॅस बंद करते मी. तर आता ना भात शिजलेला आहे आणि एकदम थोडासा नॉर्मली फक्त ठेवला आहे, थोडासा कच्चा, कारण की चिकन पण ना आधी शिजवून घेतलेलं आहे. तर इथं ना मी काढून घेते. तर आता ना सगळा भात मी काढून घेतलेला आहे प्लेटामध्ये. तर आता ना मी बिर्याणीचे लेअर लावून घेते मी. तर इथे चिकन आहे, आधी ना मी टोपामध्ये चिकन घालून घेते. चिकन ना मी पसरवून घेते टोपामध्ये. तर आता झाले पसरवून, आता मी भात घालून घेते. भात ना पसरवून घेते. तर आता ना भात घालून घेतलेला आहे. तर आता ना तळलेला कांदा आहे तो घालून घेते मी. कोथिंबीर घालते आणि पुदिना पण. आता वापस ना मी चिकन घालून घेते. तर आता ना चिकन घालून घेतले. तर आता वापस मी भात घालून घेते.
झाले आता भात पण घालून. आता वापस मी तळलेला कांदा घालून घेते. कोथिंबीर घालते, पुदिना पण घालून घेते मी वरून. झाले आता. तर आता ना मी तेल सोडून घेते टोपाच्या गुण. थोडंसं मधीत पण घालून घेते. आता ना झाकण ठेवून घेते. तर झाले आता. आता ना गॅसवर ठेवूया आपण बिर्याणी. तर आता ना मी गॅसवर ना तवा ठेवलेला आहे, तवा गरम झालाय. तर आता ना मी बिर्याणी ठेवून घेते. तर आता बिर्याणी ना मी पंधरा मिनिटासाठी ठेवून देणार आहे वाफेवर, आणि गॅस ना मी मीडियमच ठेवलाय. तर आता पंधरा मिनिटं झालेले आहेत आणि बिर्याणी झालेली आहे. तर आता मी ना गॅस बंद करते. तर आता ना बिर्याणी झालेली आहे. तर आता ना मी प्लेटात काढून घेते. तर बघूया कशी बिर्याणी झाली. तर मस्त अशी बिर्याणी झालेली आहे. तर प्लेटात ना काढते मी. तर आता ना आम्ही जेवून घेतोय. तर आता ना आमचं जेवण झालेलं आहे आणि चिकन बिर्याणी ना छान झालेली होती. तर अशा प्रकारे आज ना मी थर्टी फर्स्टला बनवली होती चिकन बिर्याणी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.